तर इथे एका चहाच्या पॅनमध्ये मी 1 कप दूध घेतलेलं आहे आणि त्याच कपाने 1 कप मी मोजून साखर टाकलेली आहे दुधामध्येच. आता ही साखर विरघळून घ्यायची आहे आणि त्याच कपाने 1 कप वितळलेलं तूप यामध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते छान पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर त्याच्यामध्ये विरघळली आणि तूप छान मिक्स झालं की नंतर हे मिश्रण आपल्याला टाकायचं आहे पिठामध्ये. हे पीठ मी मोजून घेतलेलं आहे 2 कप, एकाच कपाने सर्व साहित्य मोजून घेतलं आहे मी. 2 कप पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ते पातळ केलेलं आपण दुधाचं जे मिश्रण आहे ते टाकलेलं आहे आणि त्याचा छान उंडा मळून घेतलेला आहे. घट्टसर असा उंडा मळायचा आहे तुम्हाला आणि थोडंसं अजून पीठ लागत असेल, थोडंसं पातळ वाटत असेल तर थोडंसं पीठ टाकू शकता, नाहीतर मग तसंच ते पीठ मळून घ्यायचं आहे घट्टसर एकदम आणि त्याची नंतर अशी पोळी लाटायची आहे. ही पोळी अशी दात विचकतेच, इकडे तिकडे जातेच, काहीच हरकत नाही. उलट अशी जर झाली तरच तुमचा उंडा जो आहे तो परफेक्ट झालेला आहे आणि तुमचे जे शंकरपाळे आहेत ते व्यवस्थित कुरकुरीत होणार आहेत. तर त्यासाठी अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि छानपैकी त्याचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही आकाराचे तुम्ही याचे शंकरपाळे पाडू शकता, गोल, लांबट, चौकोनी कसेही. तर उभ्याने खूप जास्त कंटाळा येत होता म्हणून मग मी इकडे हॉलमध्ये आले. श्रवणबरोबर आमचं चालू होतं, मग मायलेकांचा आमचा स्वयंपाक चालूच असतो. तर त्याच्याबरोबर मग मी इथे अशा पोळ्या लाटून देत होते, काप करून देत होते. तो म्हणे माझ्याजवळ दे, मी ठेवून देतो मम्मी शंकरपाळे असे प्लेटमध्ये जमा करतो. मी इथे आम्ही दोघा मायलेकांनी हे पूर्ण असे पोळ्या लाटून त्याचे शंकरपाळे करून घेतलेले आहेत आणि TV बघत बघत कामसुद्धा होतं पटकन, त्यामुळे मग असं त्याच्यासोबत खेळत खेळत मी करत असते काम. तर हे बघू शकता सगळे आपले शंकरपाळे जे आहेत करून तयार झालेले आहेत. हे शंकरपाळे गव्हाच्या पिठाचे आहेत, मैद्याचे नाहीत, त्यामुळे एकदम चांगले आहेत खायला, तब्येतीलाही. आणि त्यातल्या त्यात मी तूप टाकलेलं आहे, डालडा नाही, त्यामुळे एकदम चांगले होतात. घसा वगैरे काहीही खवखवत नाही. तुम्ही जर तुपाऐवजी डालडा वापरत असाल तर त्याने घसा दुखण्याचे खूप जास्त चान्सेस असतात, त्यामुळे तूप वापरायचं नेहमी, त्याने चवसुद्धा छान येते आणि बाकी कुठलेही त्राससुद्धा होत नाहीत. तर त्याच्यानंतर आपले जे शंकरपाळे आहेत हे पाडून झालेले आहेत. त्यानंतर ते मी कढईमध्ये तेल तापवलेलं आहे आणि तेल तापलं की त्यामध्ये हे शंकरपाळे सोडायचे आहेत. तेल छान तपू द्यायचं आहे, त्यानंतर शंकरपाळे सोडायचे आहेत. कमी तपलेलं तेल असेल तर थोडासा वेळ लागतो किंवा मग ते फुटू शकतात. पण हे बघा एकदम छान झालेले आहेत, फुटले नाही, तुटले नाही, काहीही नाही आणि खायलासुद्धा एकदम मस्त झाले होते. तर बघू शकता एक तपकिरी कलरसुद्धा एकदम मस्त आलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीने एकदा तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि खा.